नमस्कार मंडळी, उद्या आहे 17 तारीख आणि उद्या आमच्याकडे आमच्या ग्रामदेवतेची पालखी येणार आहे.
काय करताय? काय देवळातली साफसफाई करताय?
तर आज रविवार आहे आणि आजच्या दिवशी इथे संपूर्ण हा रस्ता स्वच्छ केला जातो, झाडून जो काही कचरा पालापाचोळा असतो तो पूर्णपणे साफ केला जातो.
सगळं दाखवते. अरे नाही, व्हिडिओ बनवते.
आणि इथे आमचं जे मंदिर आहे वाडीचं, तिथे पालखी येते.
साफसफाई करताय ना
वस्तीला पालखी आमच्या मंदिरामध्ये असते. ते हे बघा, मंदिरामध्ये बाहेरचं जे अंगण आहे असं शेणाच्या सारवणाने पूर्णपणे स्वच्छ केलं जातं.
एकादशी. नमस्कार मंडळी, मी आहे आरती बांगीड आणि सध्या मी आलेले आहे माझ्या कोकणातल्या गावी. तर आज आमच्याकडे पालखीचा खेमीर शहराचे म्हणजे आमचे ग्रामदैवत आहे त्या पालखीचं आगमन होणार आहे. तर हे बघा, संपूर्ण रस्त्याला अशी रांगोळी काढलेली आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला इथे आमचं देऊळ आहे, तर मी तुम्हाला तिथे घेऊन जाते.
हे बघा, इथे फुलांची अशी छान रांगोळी काढलेली आहे आणि हा जो राऊंड आहे याच्यामध्ये पालखी जवळजवळ तासभर इथे नाचवली जाते मंदिराच्या बाहेर. आणि हे जी रांगोळी काढलेली आहे इथे संपूर्ण लेडीज लेझिम घेऊन छान अशा नाचतात. आणि ही सई माझी चुलत जाऊ आहे आणि ही माझी सख्खी जाऊ आहे रश्मी, माझ्या मागची. तर ती इथे गाणं चालू होतं तर ती पण नाचत होते. आणि इथे छान असं त्या गाण्याच्या तालावरती खूप नाचावंसं वाटत होतं तिला. आणि हे माझे चुलत सासरे आहेत, वयाने सुद्धा मोठे आहेत पण अगदी खूप हौशी आहेत. वाडीमध्ये कोणताही कार्यक्रम असेल तर अगदी आवर्जून आणि हौशेने ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतात. सध्या तर ते आजोबा आहेत तरीसुद्धा अगदी यंग लहान मुलांसारखे अगदी खूप खुशीने नाचत असतात सगळ्या कार्यक्रमांमध्ये. आणि ते जाऊ आणि ते दोघेजण या गाण्यावरती नाचतायत.
आणि इथे सगळे आमचे गावकरी म्हणजे वाडीतली माणसं पालखी येण्याची वाट बघत आहेत. आता आमच्याकडे पालखी वस्तीला येते, त्याच्यामुळे आता वाजलेले आहेत 11 जवळजवळ वाजायला आलेले आहेत. आणि आमच्या वाडीमध्ये 11:15 ते 11:30च्या दरम्यान पालखीचं आगमन झालेलं आहे. ते सुद्धा आपण आता बघूया. आणि हे मंदिर आहे, संपूर्ण अशी लायटिंग केलेली आहे मंदिराला. आता हे बघा इथे आता 11:15 वाजलेले आहे.
वाईट
11:15 11:30चं टायमिंग आहे रात्रीचं. आमच्याकडे पालखी वस्तीला येते, त्याच्यामुळे आता रात्रीचे 11:30 वाजलेत.
आरती करताय ना?
तर हे बघा इथे सगळं आणि आता पालखीचं आगमन होते.
मग खूप
इथे या माझी चुलत सासूबाई आहेत, त्या पालखीचं म्हणजे देव जेव्हा आपल्या येतं सीमेवरती, ही सीमा आहे आमच्या गावची, तर तिथे आता पालखी वाडीमध्ये आमच्या एंटर करते. तर तिथे त्या हे बघा इथे देवाला आरती केली जाते आणि त्याचबरोबर इथे जे पाय धुतले जातात, दुधाचं पाणी, दूध आणि पाणी मिक्स केलेलं असतं हे, त्याने पालखीचे पाय खूर असतात ते पालखीचे, ते धुवायचे. त्याच्यानंतर त्याला छान स्वच्छ असे कपड्याने पुसायचं आणि त्याच्यानंतर देवाला आरती करून घ्यायची. तर हे सगळं चाललेलं आहे इथे. आणि हे सगळे गावकरी रात्रीच्या वेळेससुद्धा संपूर्ण गावकरी आता इथे एकदम जोशमध्ये आहेत. तर हे बघा सगळं असं फटाके फोडलेले होते. त्याचबरोबर खूप छान वातावरण असतं. जेव्हा जे कोणी कोकणातले असेल त्यांना कळेल की मी जे सांगते ते. आणि हे सगळे आमचे वाडीतले सगळे आहेत आणि सगळ्यांनी एक मॅचिंग केली होती आणि लेडीजने सुद्धा केले होते आणि जेंट्सने सुद्धा केले होतं सदरे. तर आता हे बघा आता आपल्या ह्या सीमेवरून पालखी आपल्या देवळात चालली आहे. तर लेझिम आणि त्याचबरोबर लेडीज लेझिम नाचतात आहे. आणि हे बघा आता आपली पालखी आपल्या देवळात चाललेली आहे. आता इथे पालखीचं आपल्या देवळामध्ये आगमन झालेलं आहे आणि इथे या लेडीज सगळ्या आहे बघा, जो हा राऊंड आहे याच्यामध्ये पालखी नाचवली जाते आणि हे साईडला सगळ्या लेडीज दोन्ही साईडने छान अशा लेझिम नाचतात. त्याचबरोबर पालखीसुद्धा या रिंगणामध्ये आतमध्ये नाचवली जाते. खूप छान वाटतं, एकदम मस्त. तर जवळजवळ तासभर पालखी इथे नाचवली जाते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ती पालखी नाचवण्याचा मान मिळतो. त्याच्यानंतर पालखी मंदिरामध्ये विश्रामासाठी ठेवली जाते आणि नंतर इथे जेवणं होतात. म्हणजे आज रात्री आणि उद्या दुपारी आणि उद्या रात्री असं संपूर्ण जेवढं पब्लिक येईल तर त्याला मंदिरात वाडीतर्फे जेवण असतं. त्याच्यानंतर इथे खूप कार्यक्रम असतात. छान छान म्हणजे भारूड वगैरे असतं, भजन असतं, खूप छान असतं इथे. कार्यक्रम पण छान असतात आणि खूप टाईमपास पण असतो. त्याच्यानंतर उद्या सकाळी पालखी आमचे जेवढे वाडीतली घरं आहेत तेवढे प्रत्येकाच्या घरात जाऊन म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाते, तिथे ओट्या भरल्या जातात आणि प्रत्येकाच्या घरात वेगवेगळा प्रसादसुद्धा असतो. तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी दुसऱ्या पार्टमध्ये टाकलेला आहे. तर हा जो संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ मी एका पार्टमध्ये टाकला आहे आणि जो दुसरा व्हिडिओ आहे जे आमच्या घरामध्ये पालखीचं आगमन होतं तो व्हिडिओ मी दुसऱ्या पार्टमध्ये टाकलेला आहे. तर व्हिडिओ आवडला, व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.